शिंदे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख कुंडलिक खांडे यांची क्लिप काल व्हायरल झाल्यानंतर त्यांचं कार्यालय धनंजय मुंडे आणि एक पंकजा मुंडे समर्थकांनी फोडलेलं आहे. त्यानंतर महत्त्वाची बातमी आहे की कुंडलिक खांडे यांच्या विरोधामध्ये पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. नेमका हा गुन्हा दाखल कोणी केला, कोणत्या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे, गुन्हा दाखल करण्याचं कारण नेमकं काय आहे, हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Today. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. बीड लोकसभामध्ये पंकजा मुंडेंचा पराभव झाला, बजरंग सोनवणे हे विजयी झालेले आहेत. मात्र बीड हा मुंडेंचा बालेकिल्ला असताना सुद्धा पंकजा मुंडे यांचा पराभव झाला कसा, हा सर्वात मोठा प्रश्न मुंडे समर्थकांसमोर आहे. मराठा समाजाचे सर्व स्टार नेते किंवा सर्व बीड जिल्ह्यातील महत्त्वाचे नेते हे पंकजा मुंडेंच्या व्यासपीठावर होते, तरीसुद्धा गेवराई, बीड, त्यानंतर केज या तीन मतदारसंघामध्ये पंकजा मुंडे यांना मताधिक्य मिळालं नाही. एकंदरीत हे सर्व सुरू असताना अचानकपणे काल शिंदे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख कुंडलिक खांडे यांच्या दोन क्लिप, ऑडिओ क्लिप होत्या ह्या चर्चेमधल्या, चर्चेच्या ऑडिओ क्लिप बाहेर आल्या, व्हायरल झाल्या आणि पाहता पाहता या ऑडिओ ऑडिओ क्लिप समाज माध्यमामध्ये पसरल्या, सोशल मीडियावर प समाज माध्यम सोशल मीडियावर पसरल्या, प्रसार माध्यमावरती आल्या आणि त्यानंतर सायंकाळच्या वेळेला कुंडलिक खांडे यांचं जालना रोडवरचं कार्यालय मुंडे समर्थकांनी फोडलं. आपल्याच घटक पक्षाच्या एका जिल्हा अध्यक्षानं किंवा जिल्हा प्रमुखानं पंकजा मुंडे यांना पाडण्यासाठी विरोधी उमेदवाराला पैसा दिला, ताकद दिली, यंत्रणा दिली. यामुळे कुठेतरी मोठ्या प्रमाणामध्ये कुंडलिक खांडे यांच्याविषयी संताप व्यक्त करण्यात येत आहे. त्यानंतर सायंकाळी उशिरापर्यंत या गोष्टीचे पडसाद सर्वत्र उमटत होते. त्यानंतर सायंकाळीच पेठबीड, बीड शहरातील पेठबीड पोलीस ठाण्यामध्ये कुंडलिक खांडे यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. या गुन्ह्यामध्ये नेमकं काय म्हटलं हे आपण पाहूया. त्यानंतर गुन्हा दाखल नेमका कुणी केला, फिर्याद कुणी दिली हे आपण नंतर पाहूया. अगोदर गुन्ह्यामध्ये नेमकं काय कलम लावलेत हे अगोदर पाहूया. यामध्ये कलम पाचशे पाच कंसामध्ये दोन हे कलम या अन्वये गुन्हा दाखल झालेला आहे. घटना दिनांक सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजीची आहे.
प्रत्यक्ष पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तोंडी फिर्याद दिलेली आहे. या फिर्यादीमध्ये असं म्हटलेलं आहे, पेठबीड पेठबीड पोलीस स्टेशन येथे हजर स्वतः हजर राहून तोंडी सांगून तक्रार देतो की मी वरील ठिकाणचा रहिवासी असून माझे बार्शी नाका येथे संजय बिअर बार हॉटेल असून ते मी चालवतो व सामाजिक कार्यकर्ते दिनांक सत्तावीस सहा दोन हजार चोवीस रोजी दोन वाजता दुपारी दोन वाजताच्या सुमारास मी घरातून बार्शी नाका येथे आलो असता व मी असता व मी माझा मोबाईलवरील फेसबुक अकाउंट सचिन जाधव या नावाने असून मी ते उघडले असता दैनिक एका दैनिकाचं नाव आहे प्रारंभ प्रारंभ लाईव्हमध्ये या प्रसारमाध्यमावर एक ऑडिओ क्लिप ऐकली असता त्यामध्ये कुंडलिक खांडे शिवसेना जिल्हा अध्यक्ष यांचा प्रसारमाध्यमावर शिंदेगट राहणार माळजवळा तालुका जिल्हा बीड यांनी मराठा समाजाच्या आरक्षण लढाईचे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे नाव घेऊन बीडमधून मुस्लिम समाज जरांगे सोबत जात नाही, नुसत्या मराठ्यांच्या मतावर आमदार होणार आमदार होत नाही, जरांगेचा उमेदवार निवडून येत नाही, माझ्याकडून उभा राहा म्हणून जरांगे माझ्या मागे लागलाय अशा भाषेत वक्तव्य केले असून जरांगे पाटील यांच्याबद्दल अशा आशयाचे बोलणे तसेच मराठा व मुस्लिम समाजात तेढ निर्माण होईल असे वक्तव्य केलेले आहे. आणखी एक ऑडिओ क्लिप प्रसारमाध्यमातून कुंडलिक खांडे यांनी नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत पैसे वाटल्याचे वक्तव्य केलेले आहे. तसेच राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर हल्ला करण्याचा रचत असल्याचे कट रचत असल्याचे स्पष्ट ऐकायला येत आहे. दोन समाजात तेढ निर्माण होईल असे वक्तव्य केलेले आहे. सदरची क्लिप मी व माझे मित्र अशोक भागवत जावळे राहणार पंचशीलनगर बीड नंबर दोन, अजिंक्य श्रीकांत आनेराव राहणार गुजरात कॉलनी बीड व इतर मित्रांनी सदर क्लिप ही प्रसारमाध्यमावर व्हायरल झाली असून मराठा व मुस्लिम या दोन समाजात तेढ निर्माण होईल असे वक्तव्य करून ही क्लिप व्हायरल केली आहे. म्हणून माझी कुंडलिक खांडे शिवसेना अध्यक्ष बीड जिल्हा शिंदेगट राहणार माळजवळा तालुका जिल्हा बीड यांच्या विरुद्ध तक्रार आहे. ही फिर्याद दिली संगणकावरती टंकलिखित करून वाचून ती सांगी सांगण्याप्रमाणे बरोबर व खरी आहे. एकंदरीत असा मजकूर या फिर्यादीमध्ये आहे आणि त्यानुसार कुंडलिक खांडे यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. आता यामध्ये पोलीस पुढची कारवाई काय करतं हे आपण याच्यावरती आपलं लक्ष राहणारच आहे. कुंडलिक खांडे यांच्यावरती पूर्ण हे प्रकरण शेकणार आहे असं दिसतंय, कारण मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये मुंबईमध्ये शिवसेनेची बैठक आहे. कुंडलिक खांडे त्याबरोबर शिवसेनेचे सर्व जिल्हा प्रमुख मुंबईतच आहेत आणि एकंदरीतच हा विषय त्या ठिकाणी बैठकीत काढला गेला तर कुंडलिक खांडेवरती पक्ष कारवाई करू शकतो, त्यांची हकालपट्टी करू शकतो किंवा त्यांना पक्षातून निलंबित सुद्धा काही वर्षासाठी केलं जाऊ शकतं, असं एकंदरीत चर्चा याविषयी करण्यात येत आहे. सचिन जाधव यांनी ही फिर्याद दिलेली आहे. मी मग सांगितल्याप्रमाणे आपण शेवटी अगोदर याचा उल्लेख फिर्याद वाचून दाखवत असताना आलेला आहे, पण आपल्या लक्षात नसताना आलं तर पुन्हा डबल सांगतो. ही फिर्याद सचिन जाधव यांनी दिलेली आहे. ते बीड शहरातील रहिवासी आहेत.